नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू झालेल्या आहेत. वेटरनरी सायन्सची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी पूर्ण झालेली आहे. याशिवाय ॲग्री आणि इतर काही कोर्सेसची प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये सध्या इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू आहे. लवकरच पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मेडिकलची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल. फार्मसी आणि नर्सिंगची सुद्धा प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. परंतु नव्यानं आरक्षण मिळालेली SEBC category आहे, जे maratha समाजाच्या विद्यार्थ्यांना रिझर्वेशन दिलेलं आहे. या संदर्भामध्ये सर्वात प्रथम कास्ट सर्टिफिकेट काढायला सुरुवातीला मुलांना अडचणी येत होत्या. त्यानंतर पहिले जे कास्ट सर्टिफिकेट मिळालं ते पार्ट ए मध्ये कास्ट सर्टिफिकेट होतं, पार्ट बी मध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट होतं. त्यानंतर शासनाचा नवीन GR आला, कास्ट सर्टिफिकेट वेगळं असावं, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट वेगळं असावं. परत 5 जुलैला नवीन GR आला की दोन्ही सर्टिफिकेट हे ग्राह्य धरले जातील, म्हणजे एकत्र काढलेलं सुद्धा कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल ग्राह्य धरलं जाईल आणि वेगळं जरी काढलं असेल तर ते सुद्धा ग्राह्य धरलं जाईल. यानंतर व्हॅलिडिटी लागेल का या संदर्भात प्रश्न होते. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं मुलांना आमच्यासारख्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की व्हॅलिडिटी सुद्धा तुम्ही काढून घ्या, कारण तुम्हाला व्हॅलिडिटी लागणारच आहे. परंतु सध्या लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर काही शासनाच्या वेगवेगळ्या योजना असेल, यामुळं हे जे संबंधित डिपार्टमेंट आहे, ज्याला म्हणूया आपण जे ही कागदपत्र शासनाच्या वतीनं इश्यू केले जातात त्यांच्या माध्यमातून, ते म्हणजे सेतू सुविधा केंद्र असेल, आपले सरकार, जे कस्टमर सर्व्हिस सेंटर आहे, CSC centre, अशा सगळ्या ठिकाणी जे येतं प्रचंड गर्दी असल्यामुळं कागदपत्र मिळण्यासाठी उशीर होतोय, त्यामुळं व्हॅलिडिटी करायला उशीर होतोय आणि मग हे सर्टिफिकेट वेळेच्या आत उपलब्ध झालं नाही तर मग आपलं शैक्षणिक नुकसान होईल का, आपल्याला काहीतरी ॲडमिशनला अडचण येईल का, त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांचे प्रचंड प्रश्न होते. तर ओव्हरऑल सगळ्या अडचणी लक्षात घेता शासनाच्या वतीनं आज 22 जुलै रोजी एक महत्त्वाचा GR शासन निर्णय जो आहे तो जाहीर केलेला आहे. नेमका हा GR काय आहे हा थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. GR असा आहे, सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमामधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास उमेदवारांना 6 महिन्यांचा कालावधी देण्याबाबत. थोडक्यात जे विद्यार्थी 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग किंवा इतर कुठल्याही कोर्सेसला प्रवेश घेत असतील तर अशा विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटी सादर करण्यासाठी एकूण 6 महिन्याचा कालावधी देण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. त्यासाठी संदर्भ दिलाय त्यांनी महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 म्हणजे SEBC प्रस्तावना. या ठिकाणी त्यांनी सगळे डिटेल्स दिलेले आहेत. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाने दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी विशेष अधिवेशन घेऊन SEBCचं आरक्षण दिलं एकमताने. त्याची 26 फेब्रुवारीपासून अंमलबजावणी करण्यात आली आणि सदर अधिनियमाच्या कलम 5 अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशामध्ये तसेच राज्याच्या लोकसेवामधील शासकीय व निमशासकीय सेवेत सरळ सेवा भरतीच्या पदांमध्ये 10% आरक्षण विहित करण्यात आले. आपण ऍडमिशनच्या संदर्भात काम करतो तर तेवढं पुरतं बोलू की महाराष्ट्रामध्ये 10% जे येतं आरक्षण देण्यात आले ऍडमिशन प्रवेश प्रक्रियेसाठी. त्यानंतर शासनाने वेगवेगळे परिपत्रक काढले त्या संदर्भामध्ये. हे महत्वाचं नाही आपल्याला, सगळ्यात महत्वाचं काय आहे तर ते आपण डायरेक्ट बघूया, कारण खूप मोठा GR आहे. शासन निर्णयाकडे आपण जाऊया. त्यापूर्वी हे तिसरा मुद्दा महत्वाचा आहे, तो वाचून दाखवतो मी तुम्हाला. राज्यात सध्या सुरू असलेल्या सन 2024-25 मधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास उमेदवारांना प्रवेशासाठी अर्ज केलेल्या दिनांकापासून 6 महिन्यांचा कालावधी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. इथं एक महत्त्वाचा विषय होता, राज्यात विविध महाविद्यालयात सुरू असलेल्या शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करण्यास उमेदवारांना अडचणी येत असल्याबाबत काही लोकप्रतिनिधी व उमेदवारांकडून निवेदने प्राप्त झालेली होती आणि त्यानंतर हा निर्णय घेतलेला आहे. खालचा निर्णय आपण थोडासा डिटेलमध्ये वाचू. राज्यात सध्या सुरू असलेल्या सन 2024-25 मधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास येत असलेल्या अडचणी लक्षात घेता सदर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी उमेदवारांना जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याचा कालावधी देण्यात येत आहे. सदर 6 महिन्याच्या कालावधीमध्ये संबंधित उमेदवारांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील, अन्यथा अशा उमेदवारांचे प्रवेश रद्द होतील व त्याबाबत संबंधित उमेदवार जबाबदार राहतील. थोडक्यात काय, तर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे SEBC मध्ये, तर या विद्यार्थ्यांना अगदी सुरुवातीपासून सुरुवात करावी लागते. म्हणजे कास्ट काढण्यापासून, मग व्हॅलिडिटीला टाकणं, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढणं, या सगळ्या प्रोसेसमध्ये सध्या वेगवेगळ्या शासनाच्या योजनेच्या संदर्भाने या संबंधित ठिकाणी प्रचंड गर्दी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना कागदपत्र मिळायला अडचण होतीये. कागदपत्र मिळाल्यानंतर व्हॅलिडिटी टाकायची आहे. व्हॅलिडिटीसाठी इतर सगळ्या कॅटेगरीच्या मुलांचे सुद्धा अर्ज आहेत, प्लस ॲडिशनली आता SEBC अर्ज आहेत. त्यामुळे होऊ शकतं की व्हॅलिडिटी थोडीशी उशिरा मिळेल. त्यामुळे विद्यार्थी व पालक प्रचंड चिंतेमध्ये होते. परंतु या शासनाच्या निर्णयामुळे या विद्यार्थ्यांचं आता टेन्शन फार कमी झालेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी एकच सांगेल, आपण कास्ट सर्टिफिकेट काढलेलं असेल तर त्याला व्हॅलिडिटीच्या प्रोसेसला टाका. व्हॅलिडिटीची रिसिप्ट तुमच्याकडे उपलब्ध करून घ्या. व्हॅलिडिटीच्या रिसिप्टवर तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये जाता येईल, तुम्हाला प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून ऍडमिशन सुद्धा घेता येईल आणि या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही तुमची व्हॅलिडिटी प्राप्त करा आणि संबंधित कॉलेजला त्याची कॉपी उपलब्ध करून द्या, असं थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. सो व्हॅलिडिटी कधी मिळेल त्यामुळे खूप चिंताग्रस्त झालेल्या विद्यार्थी व पालकांना हा एक शासनाच्या वतीनं फार मोठा दिलासा आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. एक महत्त्वाची अपडेट होती आपल्याला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. अशीच महत्त्वाची माहिती जी पण शासनाच्या वतीने येईल ती आपल्यापर्यंत मी घेऊन येईल. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.